शेतकरी मित्रांनो, येत्या खरीपात तुम्हाला मका पिकाची लागवड करायची का? तुम्हाला बियाणं कोणतं निवडावं हा प्रश्न पडला आहे का? तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे जबरदस्त मका बियाणे, ज्याचे उत्पादन खतरनाक म्हणजे गाडीच्या चाका एवढी. इतकं जर उत्पादन आपल्याला घ्यायचं असेल तर ते कोणते मका बियाणं आहे आणि ते तुम्हाला पाहिजे का? तर शेतकरी मित्रांनो, मका बियाणं संदर्भात तुम्हाला सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमची उत्कंठा अधिक न वाढवता मी तुम्हाला सांगतो की ब्रँड आणि गुणवत्तापूर्ण असणारं बियाणं म्हणजे सिजेंटाचं NK 6802 आणि नवीन पिढीचं नवीन तंत्रज्ञानाने संशोधित केलेलं यंदाच्या 2024च्या हंगामामध्ये नवीन बियाणं असणारं NK 6802 plus हे दोन जे बियाणे आहेत त्याची लागवड तुम्हाला नक्की करायची आहे, ज्यामधून तुमचं उत्पादन गाडीच्या चाका एवढं म्हणजे 40 ते 45 क्विंटल पर्यंत प्रति एकर इतकं उत्पादन येणार आहे. जर इतकं उत्पादन तुम्हाला मिळवायचं असेल तर नियोजनबद्ध असं व्यवस्थापन केल्यानंतर 40 ते 45 क्विंटल पर्यंत तुम्हाला उत्पादन येणारच आहे. शिवाय तुमचे जे स्प्रे असतील किंवा वादळ वाऱ्यामध्ये तुमच्या पिकाचं जे नुकसान होतं या सगळ्या संकटाविरुद्ध काम करण्याची ताकद या दोन्ही वाहनांमध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, NK 6802 आणि NK 6802 plus याच बियाणांची लागवड का करावी? तर शेतकरी मित्रांनो, या बियाणाची वैशिष्ट्ये आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, सिजेंटाचं NK 6802 plus हे जे बियाणं आहे ते गेल्या हंगामामध्ये अनेक शेतकऱ्यांना देण्यात आलं, प्रयोग घेण्यात आले, टेस्ट करण्यात आली. या सगळ्या टेस्ट मधून त्याला उत्कृष्ट असं उत्पादन प्राप्त झालेलं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना ते बियाणं देण्यात आलं ते सर्व 100% शेतकरी या बियाणाबाबत समाधानी आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे जे दोन्ही बियाणे आहेत याची निवड तुम्ही येत्या खरीप हंगामामध्ये जून 2024 मध्ये नक्की करायची आहे आणि आपलं उत्पादन जे आहे ते 40 ते 45 क्विंटल पर्यंत वाढवायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हेच बियाणं तुम्ही का लागवड करावी तर याच्याबद्दल आपण वैशिष्ट्ये जाणून घेऊया. तर याचं सगळ्यात महत्वाचं आणि सर्वप्रथम मी जे वैशिष्ट्य सांगतोय ते म्हणजे सर्वात मोठे कणीस आणि एक समान आकाराची कणसे, हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य या दोन्ही वाहनांचं आहे. त्याचबरोबर याचा प्रत्येक दाणा जो आहे तो वजनदार आहे, हातात घेतल्यानंतर त्याचं वजन आपल्याला जाणवतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ताटांची उत्कृष्ट उभे राहण्याची क्षमता. अनेक वेळेस काय होतं की जुलै ऑगस्ट मध्ये वादळी वारे, वादळी पाऊस येत असतो आणि अशा परिस्थितीमध्ये आपली मका जी आहे ती खाली पडते, आपलं उत्पादन घसरतं. पण या वाहनामध्ये उभे राहण्याची क्षमता चांगली असल्यामुळे अशा कोणत्याही प्रकारच्या संकटांना तोंड देण्याची ताकद या दोन्ही वाहनांमध्ये आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या वाहनावर लष्करी अळीचं प्रमाण अगदी नगण्य आहे, सर्वात कमी आहे. 1-2 स्प्रे मध्ये लष्करी अळी कव्हर होते आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते. त्याचबरोबर अनेक वेळेस पावसाचा खंड पडतो, अशा परिस्थितीत देखील पाण्याचा ताण सहन करण्याची ताकद या NK 6802 आणि प्लस या दोन्ही वाहनांमध्ये चांगल्या प्रकारे डेव्हलप करण्यात आलेली आहे. आणि याचा चारा मित्रांनो आपले जे पाळीव प्राणी आहेत ते आवडीने खातात, त्याच्यामुळे शेतकऱ्यापासून तर जनावरांपर्यंत आणि जर आर्थिक विचार केला तर मार्केटमध्ये देखील त्याला चांगला दर मिळण्याची अपेक्षा असते, कारण की याच्या दाण्यांचा जो रंग आहे तो आकर्षक आहे आणि व्यापारी खरेदी करताना इतर कोणत्याही वाहनापेक्षा 2 रुपये जास्त भाव या वाहनाला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला दिलेली जी माहिती आहे ती 100% तुम्हाला आवडली असेल. तर या खरीप हंगामामध्ये हे दोन्ही बियाणं जे आहेत याची निवड तुम्ही करायची आहे आणि आपलं उत्पादन वाढवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.